जाते किंवा या हिरडा प्रकल्पाच्या आडून कोणतरी राजकारण करू पाहतंय, नेमकं काय प्रकार आहे हा सगळा?
मोरे साहेब, आम्ही त्याचा शोध घेतोय. मुंडे साहेब म्हणतात ते काय चुकीचं नाही. जर माझ्यासारख्या एका जबाबदार जो माणूस राज्यमंत्र्याचा दर्जा असताना लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरत असताना कैलासवासी कृष्णा मुंडे साहेबांचं खरं तर वारसा आम्ही दोघं जण मिळून आम्ही काम करतो आदिवासी भागामध्ये. आणि जर एखादा फुरतूस माणूस जर आमच्या त्या नावाला कुठं गालबोट लागणार असेल, आमच्या समाजाचा कमीपणा कुठं करणार असेल, तर त्याची किंमत मोजावी लागेल जुन्नर तालुक्याच्या काही नेत्यांना.
गेले 5 वर्ष खरं तर देवराम लांडे फलकावर कुठेही झळकले नाहीत आणि अचानक आता दिसायला लागले, नेमकी काय आहे?
तुम्ही म्हणता आता मुंडे साहेबांना आम्ही खुलासा करू, कोणी बॅनर लावलाय, कधी लावलाय, पण बॅनरच लावायचा होता तर 8 दिवसापूर्वी जे बॅनर लागले गेले जुन्नर तालुक्यामध्ये तेव्हा का नाही माझा फोटो टाकला? तुम्ही मला आज प्रश्न विचारता का तुमचा कुठेतरी फोटो दिसतोय, मग माझा जर फोटो लावायचाच होता तर गेल्या 8-10 दिवसापासून जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 5-50 बॅनर लावलेले आहेत. त्या बॅनरवर माझा कुठेही फोटो लावलेला नाहीये. त्याचं सुद्धा कारण आम्ही शोधतोय की बुवा आमचं काय चुकलंय. आमचा तिथे फोटो त्या हिरडा कारखान्याच्या संदर्भामध्ये देवरामजी मुंडे साहेबांनी काळूराम शेळकंद यांना नारायण राण्यापर्यंत दिल्लीपर्यंत नेलं. मी काळूदादा असेल, मारुती शेठ असेल, यांनाही घेऊन मी मंत्रालयामध्ये अनेक वेळा गेलतो. आणि म्हणून काळूदादा आमचाच आहे, मारुती शेठ आमचाच आहे, त्यांच्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु आम्ही का नको बुवा, नक्की आमची काय अलर्जी कुणाला काय कळत नाही. मला काळूदादाचा बॅनरवर फोटो लावला अभिनंदन, मारुती शेठचा लावल्याबद्दल अभिनंदन, पण माझा काय नको? मी पण एक जिल्हा परिषद माजी अध्यक्ष आहे, माझा पण त्या हिरडा कारखान्यामध्ये खारीचा वाटे, देवरामजी मुंडे साहेबांचा पण खारीचा वाटे. आणि आम्हाला ते आमच्यामध्ये आता गमती जमती लावून देणाऱ्या मंडळींचं खरं तर आम्हाला दुःख आहे. तर तुम्ही आता मला प्रश्न विचारताय की तुमचा फोटो आज दिसतोय, मग 10 दिवसापूर्वी का नाही दिसला? मी पण एक कोणीतरी एक जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष म्हणून खरं तर तालुक्यामध्ये काम करतोय, रात्रंदिवस समाजासाठी झगडतोय आणि हिरडा फॅक्टरी व्हावा ही आमची म्हणून इच्छा आहे. गेल्या 25 वर्षापासून आम्ही म्हणतोय हिरडा हिरडा व्हावा. आमचं काय त्या हिरडा होण्याला जे करतील त्यांचं स्वागतच आहे, पण त्या हिरडा फॅक्टरीच्या बॅनरमध्ये 8-10 दिवसापासून जुन्नर तालुक्यामध्ये बॅनरबाजी झळकते आणि त्या बॅनरमध्ये जिल्हा परिषदचा माजी अध्यक्षाचा फोटो नसल्यामुळे बरेचसे आदिवासी कार्यकर्ते नाराज आहेत. ही भीती का वाटते मला काय कळत नाही, कारण मी पण एक कार्यकर्ता आहे, मी त्याच पक्षामध्ये आहे. मी आदरणीय अजितदादा पवारांना मानणारा कार्यकर्ता आहे. मी आदरणीय कैलासवासी कृष्णराव मुंडे असतील, कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेब असतील, या सर्वांना मानणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि मी अतुल शेठच्या बरोबरीने काम करतोय. पण मग अतुल शेठ का माझा फोटो टाकत नाही ते त्यांनाच प्रश्न विचारा तुम्ही.